माझे नाव दीपाली संतोष आढाव, रिसोड, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम. मी वाचलेले छोटेसे पुस्तक तुमचा उत्कर्ष तुमच्या हातात. जीवनविद्येचे शिल्पकार सद्गुरू वामनराव पै यांचे हे पुस्तक आहे. पुस्तक छोटंसं आहे, वेळ कमी लागतो, निश्चित वाचा. छोटंसं पुस्तक आहे पण चांगल्या प्रकारे याच्यामध्ये उत्कर्ष आपण आपल्या हाताने कसा घडवू शकतो याचा बोध मिळतो. त्यांनी सांगितलेलं आहे की माणूस हा जीवनावर प्रेम करणारा प्राणी आहे. जीवन जगण्यासाठी पोट भरणे आवश्यक आहे आणि पोट भरण्यासाठी काम करणे हे ओघाने आलंच. मग प्रत्येकाने काम तर प्रत्येकजण करतो, पण ते कौशल्यपूर्वक व्हावं तरच आपण यशप्राप्तीच्या मार्गावर चांगल्या प्रकारे पोचू शकतो. त्यांनी या ठिकाणी निसर्ग नियमासहित स्वयंचलित स्वयंनियंत्रित नैसर्गिक पद्धतशीर व्यवस्था म्हणजे परमेश्वर असं सांगितलेलं आहे. आणि त्यासाठी एक छान सुभाषित सांगितलेलं आहे. कराग्रे वसते लक्ष्मी, करमूले सरस्वती, करमध्ये तू गोविंद, प्रभाते करदर्शनम. आपण दररोज उठल्याबरोबर आपल्या हाताचं दर्शन घेऊन आपल्या हातावर विश्वास ठेवून कामाला लागलं पाहिजे. इकडे तिकडे हात भविष्यवाण्याला न दाखवता आपल्या हातातच अग्रभागी लक्ष्मी आहे, मूलभागी सरस्वती आहे आणि मधात गोविंद आहे. आपण जर या पद्धतीने हातावर विश्वास ठेवून जीवन जगलो तर निश्चितच यश प्राप्त करू शकतो. आणि ह्याचा भावार्थ चांगल्या प्रकारे यांनी वामनराव पै यांनी या पुस्तकामध्ये वर्णन केलेलं आहे. त्यामध्ये त्यांनी उत्कर्षाच्या 7 पायऱ्या सांगितलेल्या आहेत. त्यामध्ये पहिली पायरी आहे ती म्हणजे कष्ट. कष्ट हा माणसाला निसर्ग नियमानुसार अटळच आहेत. प्रत्येकाने कामामध्ये मग्न असलं पाहिजे. रिकामटेकडा माणूस हा याचा दिमाग हा शैतानाची खाण असतो. त्यामुळे निवृत्त झालेल्या माणसाला भेटून पहा, कष्ट करण्याची काय एक वेगळं समाधान असतं. त्यानंतर उत्कर्षाचा दुसरी पायरी आहे ती म्हणजे कर्तव्य. आजकाल आपण पाहतो की प्रत्येकाला अधिकार समजतात पण कर्तव्याची जाणीवच नसते. माणूस हा कर्तव्यदक्ष असला पाहिजे. आपण जेव्हा कर्तव्य पार पाडतो तेव्हा अधिकार आपोआपच मिळतात. शंकराने विष पचवलं म्हणून ते महादेव झाले. त्याचप्रमाणे महापुरुष जर व्हायचं असेल तर आपल्याला यशापयशाचं विष हे पचवावंच लागेल. त्यानंतर उत्कर्षाची तिसरी पायरी आहे ती म्हणजे कौशल्य. कौशल्याच्या पोटी राम जन्माला आले. त्याचप्रमाणे प्रत्येक काम कसंही न करता कौशल्यपूर्वक केलं तर निश्चितच आपण यशप्राप्तीच्या मार्गावर चांगल्या प्रकारे टिकू शकतो. त्यानंतर उत्कर्षाची चौथी पायरी आहे ती म्हणजे कल्पकता. कल्पकता ही एक देणगी आहे, ती प्रत्येकामध्ये असतेच असं नाही.
उत्कृष्ट दर्जाच्या कामासाठी कल्पकता असणं खूप महत्त्वाचं आहे आणि ते या पुस्तकामध्ये खूप छान प्रकारे वर्णन करून सांगितलेलं आहे. त्यानंतर यांनी उत्कर्षाची पाचवी पायरी सांगितलेली आहे, ती म्हणजे कौतुक. आणि कौतुक हे अलौकिक आहे. ज्याप्रमाणे विष्णूच्या हातामध्ये कौस्तुभरत्न आहे, त्याचप्रमाणे ते कुठल्याही देवतांच्या हातात किंवा कुठेही सहजासहजी दिसत नाही, त्याप्रमाणे कौतुक ही गोष्टसुद्धा अलौकिक आहे. आपण स्तुतिप्रिय प्राणी आहोत, त्यामुळं कौतुकाला पात्र व्हायचं असेल तर इतरांची स्तुती करायला निश्चित शिका, त्याला काही पैसे लागत नाहीत. छोट्या छोट्या कामाबद्दल सहकार्याचं, मुलांचं, विद्यार्थ्यांचं कौतुक करत राहा. कौतुक केल्याने पुढची पायरी चढताना त्याला आनंदानं विद्यार्थी किंवा माणूस असला तर तो सामोरं जातो. त्यानंतर उत्कर्षाची सहावी पायरी सांगितली आहे, ती म्हणजे करुणा. आपण खूप ठिकाणी सहकाऱ्यांसोबत काम करतो किंवा शेजाऱ्यांसोबत नेहमी वावरत असतो, समाजात वावरतो, तेव्हा आपल्यामध्ये करुणा हा गुण असणं खूप महत्त्वाचं आहे. आपण इतरांचा नुसता द्वेष करत राहतो, त्यामुळे तिरस्काराची भावना वाढते आणि चांगल्या उत्कृष्ट प्रकारे करायच्या असलेल्या कामामध्ये त्याचा अडथळा निर्माण होतो. तर वामनराव पै यांनी सांगितलेलं आहे की वस्तुस्थितीचा स्वीकार करून तिला सुबक आकार देण्याच्या प्रयत्नातच यशस्वी जीवनाची गुरुकिल्ली आहे. त्यामुळे तुम्ही सदैव करुणा दाखवा, स्तुतिप्रिय असा, कल्पकता जवळ असली पाहिजे. सुंदर विचारांची जोपासना हीच त्यांनी परमेश्वराची उपासना सांगितलेली आहे. आणि अजून या पुस्तकामध्ये खूप छान वर्णन केलेलं आहे की तुम्ही इतरांना सुख किंवा दुःख जे द्याल ते तुमच्याकडे बुमरँग होऊन सहस्त्रपटीने वापस येत असतं. त्यामुळे तुम्ही जर इतरांच्या सुखामध्ये सहभागी होत असाल तर सुख तुमच्या घरी पाणी भरल्याशिवाय राहणार नाही. आणि या उलट तुम्ही जर दुःख देत असाल तर ते दुःख तुमच्या डोळ्यातून पाणी काढल्याशिवाय राहत नाही. म्हणून सुंदर विचाराची जोपासना ही खूप आवश्यक आहे. आणि वामनराव पै यांनी ह्या पुस्तकामध्ये खूप छान वर्णन केलेलं आहे की माणसाने माणसाबरोबर माणसासारखे वागून परस्परांना सुखी आणि यशस्वी ठेवण्याच्या प्रयत्नातच खरी भक्ती, खरी उपासना आणि खरा धर्म आहे. त्यामुळे प्रत्येकाने हे पुस्तक निश्चित वाचा. यासोबतच तुम्ही हे पुस्तक वाचल्यानंतर विश्वातील प्रत्येक माणूस सुखी व्हावा व आपले राष्ट्र प्रगत देशांच्या सर्वार्थाने पुढे असावे हा या सद्गुरूंचा संकल्प असून त्या संपूर्ण तत्त्वज्ञान तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार या महान सिद्धांताभोवती त्यांचे पूर्ण तत्त्वज्ञान हे फिरत आहे. त्यामुळे आपण हे पुस्तक तर जरूर वाचाच, पण वामनराव पै यांचे अजूनही काही ग्रंथ आहेत ते निश्चित वाचा. नमस्कार.